शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज आपले शेतकरी संघटनेचे योगेश तोडकर जुन्नर तालुका कृषी विभाग या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहे. या आमरण उपोषण करीत असताना यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांना वारंवार म्हणजे खतांची अडचण निर्माण होते. तर ज्यावेळेस शेतकरी दुकानांमध्ये जातो त्यावेळेस युरिया 24-24, महाधन आदी आदी खतं दुकानदार शेतकऱ्यांना वेळेवर देत नाही, पुरवठा करत नाही. आणि जर खतं घ्यायला गेल्यानंतर ते शेतकऱ्यांना सांगतात, युरिया घेतला तर हे घ्या, ते घ्या, म्हणजे लिंकिंग पद्धत म्हणतो ना आपण त्याला, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना तिथं जातात. म्हणजे आम्ही जसं काही भीक मागतो त्यांच्याकडं, याप्रमाणे त्यांना वारंवार विनंती करावं लागते. आज स्टॉक नाही आहे, शिल्लक नाही आहे, अशी उडवडीची उत्तरं देतात. म्हणून कंटाळलेले शेतकरी कंटाळून जातो आणि वेळेवर खत जर भेटलं नाही तर पिकाला पण म्हणजे व्यवस्थित परत मिळत नाही आणि अडचणी निर्माण होतात. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट अशी की सकाटा फ्लॉवरचं जे बियाणं आहे, निकृष्ट बियाणं, त्या बियाणामुळे शेतकरी लागवड करतो, अनेक प्रकारे खतं औषधांचा फवारण्या करतात त्यामध्ये. आणि शेवटी ज्यावेळेस कांदे काढणीला येतो, फ्लॉवर काढणीला येतो, त्यावेळेस व्यवस्थित तो कांदा निघत नाही. निघत नसल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं. अशा वेळेससुद्धा आमचे योगेश तोडकर यांनी अनेक वेळा तक्रारी केल्या. कृषी विभाग असेल, जुन्नर कृषी पंचायत समिती कृषी विभागात तिथे तक्रार केली, परंतु त्यांना समाधानकारक उत्तर भेटले नाही. आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांना पण त्यांनी वारंवार तक्रारी केल्या. सकाटा कोणतं?
Sakata white.
Sakata white, white flash या जातीचं सध्या म्हणजे नर्सऱ्यांमध्ये रोपं पुरवली जातात शेतकऱ्यांना आणि त्याचा मनस्ताप शेतकऱ्यांना भोगावा लागतो. आणि त्याचप्रमाणे सोयाबीन खरेदी केलं जातं, त्याचंसुद्धा व्यवस्थित बाजारभाव शेतकऱ्यांना मिळत नाही. या सगळ्या संकटामध्ये, सगळ्यांच्या कोंडीमध्ये आज शेतकरी सापडल्यामुळे आम्ही सर्व तालुक्यातील शेतकरी संघटना या ठिकाणी जमा होऊन आम्ही म्हणजे आमचा जोपर्यंत विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत उपोषण सुटणार नाही. आणि यासाठी सर्व कृषी विभागाचे अधिकारी यांनीसुद्धा ताबडतोब लक्ष घालून शेतकऱ्यांना वेळेत जे काही खतं लागतात ती मिळाली पाहिजे. आणि आम्हाला शेतकऱ्यांना जर कोणी अपमानास्पद वागणूक देत असेल तर आम्हाला त्या ठिकाणी म्हणजे वेगळा निर्णय घ्यावा लागेल. तुम्ही ती पण समज द्या का शेतकऱ्यांना चांगली वागणूक द्या आणि त्यांना खताचा पुरवठा वेळेत करा. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आज या ठिकाणी आलेलो असताना आज बघताय तुम्ही कृषी विभागाचं कार्यालय समोर बंद आहे, बंद. मंडल कृषी अधिकारी कार्यालय जुन्नर, म्हणजे कामाचा दिवस असताना आज टाळा दिसतोय, पहा टाळा दिसतोय, म्हणजे अधिकारी सुद्धा या ठिकाणी नाहीये. तुम्ही उपोषणाला आपण 11 वाजता चालू केले, 11 वाजता त्यांना पत्र दिले, निवेदन दिले, त्यांनी कमीत कमी भेट द्यायला पाहिजे, काय मागण्या आहेत त्यांनी विचार चौकशी करायला पाहिजे. म्हणजे यांना काहीच जबाबदार नाही. शासनाने AC कार्यालयात बसायचं, फुकटचा पगार घ्यायचा आणि बोंबलत बसा शेतकऱ्यांनी. आणि यांचे कृषी सहाय्यक वगैरे यांनी सुद्धा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीवर, शेतावर जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे. तुम्ही माती परीक्षण केलं पाहिजे, पण तशी काही कुठल्याही आत्तापर्यंत आपल्याला आढळून येत नाही. दिसतात कृषी सहाय्यक कृषी सहाय्यक किती वेळा तुमच्या बांधावर आले?
कुठलंच काम नाही. कृषी विभागाच्या कुठल्याच अधिकारी किंवा कर्मचाऱ्याचं कुठलंच काम नाही.
आणि
शेतकऱ्याच्या फायद्याच काय कोट्यवधी रुपये शासन खर्च करते.
तुम्ही आता KVKला म्हणजे शासना केंद्र सरकारकडून अनुदान येते, फक्त त्या ठिकाणी बसतात. KVKचे सुद्धा आमच्याकडे तक्रारी आहेत, ते कोट्यवधी रुपये त्यांना येतात, फक्त तिथे बसतात आणि त्यांची कामं करतात.
कोट्यवधी रुपये खर्च.
कुठल्या बांधावर आलेत, कुठल्या याच्यावर आलेत, कुठलं माती परीक्षण केले, कुठल्या शेतकऱ्यांना आता समजा येडगावला टोमॅटोवर अनेक प्रकारचे रोग आले, त्याचं संशोधन त्यांनी करायला पाहिजे.
फक्त कागदोपत्री.
किंवा ते काहीच होत नाही, फक्त तिथं बसतात आणि तिथं मिटिंग घेतात, शेतकऱ्यांना तिथं बोलावतात, खर्चाने जायचं. त्यांनी आलं पाहिजे. त्या कृषी KVKच्या पण लोकांनी शेतकऱ्याच्या बांधावर आलं पाहिजे. कृषी विभागाच्या कृषी म्हणजे सहाय्यकांनी बांधावर गेलं पाहिजे. काहीच होत नाही, कोणी बोलत नाही, चालले. आता जूनमध्ये आढावा मिटिंग होती. आढावा बैठकीमध्ये तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी विषय घ्यायला पाहिजे होता. तर तालुक्यामध्ये खतांचा तुटवडा आहे, कोणतं बी आहे, सगळ्या त्या आढावा बैठकीमध्ये हे विषय व्हायला पाहिजे. तसं काही त्या आढावा बैठकीला कोण कोण उपस्थित होतं, होतं कोणी?
नाही, माहितीच नाही.
काहीच नाही. म्हणजे तालुक्यात चाललंय काय?
सांगितलं नव्हतं त्यांनी.
आढावा बैठकीला शेतकऱ्यांना सांगितलं नाही.
माहीतच.
शेतकऱ्याचं ना.
आढावा बैठक कशी झाली हे आम्हाला माहीत नाही. <coughs> कमीत कमी शेतकऱ्यांच्या बाबतीत ज्या मिटिंग होतात त्या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना तुम्ही त्या मिटिंगमध्ये बोलवलं पाहिजे. तुम्ही कोणाची मिटिंग घेताय? तुमच्या तुमच्यात मिटिंग चालतात, आम्हाला काहीच कळत नाही. कमीत कमी आमचे शेतकरी संघटनेचे कोणी आहे एकाला बोला ना तुम्ही, नका बोलू आम्हाला. कुठल्या तरी आता सचिन थोरवे असतील, प्रमोद खांडगे असतील, योगेश तोडकर असेल, कोणाला तरी बोलवा, संजय भुजबळ असेल, शेतकऱ्यांचे कोणीतरी प्रतिनिधी बोलवा. तुमच्या तुमच्यात मिटिंग करतात, काय करतात आम्हाला काहीच कळत नाही. यापुढील काळामध्ये अशा जर कुठे मिटिंग होत असेल तर मी कृषी विभागाला पण सांगू इच्छितो की यापुढील काळामध्ये शेतकऱ्यांविषयी हा काही जर असेल मिटिंग हा
त्यांच्या वरिष्ठांपर्यंत तक्रार देऊ. जे इथं जर असे कोणी करत असेल कृषी अधिकारी, तर त्यांच्या वरिष्ठांना तक्रार देऊन ते जर ऐकत नसेल तर आम्हाला मंत्रालयात जावं लागेल.
नाही, ते करावंच लागणार आहे आपल्याला, कारण सगळा भोंगळ कारभार चाललाय. कारण पगार येतोय, पगार घेतात सगळं, आपणच कष्ट करतोय, रात्रंदिवस कष्ट करायचं. अहो मी साधी काल आहे ना भाजी घेऊन गेलो विकायला, जुन्नरमध्ये फिरलो, अशी चेष्टा करतात ते व्यापारी लोक. आता वालवडी घेऊन गेलो मी, 5 रुपये किलो द्या, आता 10 रुपये, शेवटी नारंगाव गेलो 50 रुपयाला ते 8 किलोचं बास्क दिलं. म्हणजे काही 50 रुपयात घेतलं, म्हटलं जाऊ दे आता ते कुठं फिरवत घ्यायचं.
50 रुपयाला.
म्हणजे शेतकऱ्याला आहे ना एवढी लुटमार होती.
शेतमाल सोडून एक दोन रुपयाला काहीच भेटत नाही.
म्हणून शेतकऱ्यांनी सुद्धा आता एकत्र आलं पाहिजे. आपण आपला माल आपण विकला पाहिजे. मग तरुणांनी आपलं स्वतःचं मार्केटिंग करा. आपण दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहू नका. तुमचा माल निघाला, आता आपण आपल्यापासून सुरुवात करू. आपण जर आपला माल निघाला ना, आपण डायरेक्ट मार्केटमध्ये उतरायचे, आपणच आपला माल विकायचा. काय होतं आपल्याला म्हणजे 20 रुपये पावशेरने विकतात, म्हणजे 80 रुपये 90 रुपये आज बघितलं तर आपल्याला 10 रुपये किती, 20 रुपये किलोनी 10 रुपये किलोनी घेतात. पैसे ते कमवतात, आपल्याला काहीच मिळत नाही. आपली मजुरी निघत नाही, खतं औषधांचं भांडवल निघत नाही. आज जर मजुरीला बाई बोलवली खुरपायला 700-800 रुपये घेतात मजुरीला, काय परवडतो आपल्याला? आणि त्याच्यात हा धिंगाणा यांचा, खतं मिळत नाही, औषधं मिळत नाही, या अधिकारी इकडे नाही, आज तिकडे गेले आणि आज बघतोय बंदच कार्यालय बंद. अरे काय चालले काय तालुक्यात? म्हणजे तालुक्याला कोणी वालीच नाही का? आपण काही बोलायचंच नाही. आपण बोललो तर आपल्यालाच आरोप केले जातात, आपल्यालाच वेगळे टोमणे मारले जातात. हे होऊ नये म्हणून आपण सगळ्यांनी आता एकत्र या. बास झालं. आपण सगळं बघतोय, ट्रोल करतात, कोण काय करतात, जे करतो त्याच्या म्हणजे त्याला शिंतोडे उडवतात. आपण आपलं काम करू, कोणाला काय बोलायचं बोलू द्या. फक्त शेतकरी जर शेतकऱ्यांना जर कोणी त्रास देत असेल तर आम्ही चांडाळ म्हणजे आम्ही आहोत, शेतकरी आहोत, आम्ही म्हणेल तिथं आम्ही उतरू शेतकऱ्यासाठी.
शेतकऱ्यासाठी लढायला.
अहो सटाणाला गेलो,
आता पुढचे हे तिथे घेऊ आपण.
सटाणा.